अद्वैत फोनवरती बोलत असतो, सर्व काही व्यवस्थित मी पार पाडतो. फोनवरती बोलणं झाल्यानंतर मगाशी खरे नेमके काय बोलत होती खऱ्याचा बोलण्याचा विचार करत तो असतो आणि आईविषयी जे काही बोलते आहे म्हणजे आईने हे सर्व मला सांगते असा संशय त्याच्या मनामध्ये येतो. तिला सांगायचे असेल तर ती एवढ्यात सरोज अद्वैतला आवाज देते, अद्वैत अद्वैत. लगेच आईकडे अद्वैत जातो. सरोज म्हणते की बरं झालं तू येथेच भेटला, मला तुझ्याशी थोडंसं बोलायचं आहे, चल. तेव्हा दोन बॅग भरलेल्या असतात तिच्या रूममध्ये गेल्यानंतर लगेच अद्वैत विचारतो, अगं आई काय झालं, तू कुठे बाहेरगावी निघालीस का, कुठे चालली की काय? तेव्हा सरोज म्हणते, हो रे, मी तुला तेच सांगण्याचा प्रयत्न करते आहे, त्यासाठीच मी बोलवले काय आहे, कारण मी जरा बाहेर जाऊन येते. अद्वैत विचारतो की आई अगं पण असं अचानक? सरोज म्हणते, अरे काही नाही, घरातील वातावरण खूप असं बदलले ना, त्यामुळे मला असं वाटतं की मी जरा बाहेर फिरून यावं. तेव्हा अद्वैत म्हणतो की आई असं काय झालं? सरोज म्हणते अरे मी तुझ्या विरुद्धात म्हणजे तुझ्या आणि तुझ्या बायकोमध्ये फूट पाडते, परंतु तसं काही नाही अरे, मला तुझी काळजी असते. तुझ्या बाबतीत जे काही चुकीचं व्हायला नको. तुला आठवते का शाळेत जाताना सुद्धा तुला कोणी त्रास दिला तर मी सगळ्यांना येऊन जाब विचारायचे आणि कुणाची हिंमतसुद्धा नव्हती तुला त्रास देण्याची. हो, मग अद्वैत म्हणतो, हो मी तेव्हा तसं होऊन देत नव्हते. तुझ्या बाबतीत मी जे काही घडलं आहे कसे मी तुला तुझ्या बाबतीत होऊ देऊ शकेल, त्यामुळे मला असं वाटत आहे की काही महिने काही वर्ष या घरापासून मी जरा लांब राहते, सगळ्यांना त्यांच्या मनासारखं वागता येईल. सरोजचा हा एक प्लान असतो. अद्वैत म्हणतो की अगं आई काय झालं? तेव्हा सरोज म्हणते की मला एक गोष्ट खरं सांग, मी तुझ्यावर जबरदस्ती तर नाही ना करत? अद्वैत म्हणतो, आई मी तुला कधी म्हणालो का, किंवा माझ्या वागण्यातून तुला जाणवले का? अगं तू काय माझा कायम नेहमी माझ्या भल्याचाच विचार करणार ना. सरोज म्हणते की हो करेक्ट आहे, पण माझं मन मला खातं, मला असं वाटतं की मी तुझ्या मनाचा विचार करत नाही आहे, माझं म्हणणं मी तुझ्यावर जबरदस्ती करते, तुझ्या मनाविरुद्ध काही निर्णय घेण्यासाठी मी तुला भाग पाडते, माझे मत मी तुझ्यावर लादते, खरं असं आहे का? तसं बिलकुल नाही असं ती म्हणते. मी माझं मत मांडत होते, बाकी काही नाही, दुसरं माझ्या मनामध्ये काही नव्हतं. अद्वैत म्हणतो, अगं आई पण तू असं का करशील? आतापर्यंत प्रत्येक गोष्टीमध्ये मला समजावत आली आहेस, मला गाईड करत आली आहेस आणि हा तो तुझा हक्क आहे, हे गरजेचं सुद्धा आहे, कारण मी तुझा मुलगा आहे. आणि बाय the way आई, तू इतकं इमोशनल विचार का करते आहेस? तेव्हा सरोजच्या मनासारखं सर्व होत असतं. ती बरोबर अद्वैतला आपल्या प्लॅनमध्ये गुंतवते. अगं आई तू आहेस म्हणून आपण चांदेकर हे अगदी एम्पायर उभं आहे आई. तेव्हा अद्वैतचं बोलणं ऐकून सरोजला मात्र खूपच आनंद होतो. सरोज अद्वैतला म्हणते की आपण जेव्हा आपल्या मुलाचा विषय येतो तेव्हा सगळं काही बाजू.